करते मी तुम्हाला आणि मी माझं बोलणं थोडं आटोपण्याचा प्रयत्न करते. काही महत्वाच्या गोष्टी सांगायच्या आहेत मला तुम्हाला, करता प्लीज शांततेने ऐका, आपसामध्ये बोलू नका. ते येतात तेव्हा काहीतरी महत्वाच्या गोष्टी सांगून जातात, त्यावेळी फक्त ते ऐकण्यापुरतं नाही ऐकायचं, तर ते तुम्हाला याकरता सांगतात की ते ऐकून तुम्ही त्याच्यावर इम्प्लिमेंट करायला हवं आणि समोर त्याचा फायदा घ्यायला हवं. त्याकरता आपण हे कार्यक्रम आयोजन करतो आणि वक्त्यांना बोलवतो, कारण त्यांच्या मार्फत काही गोष्टी अशा ज्या आपल्याला माहिती होतात, जे आपल्याला माहीत नसतात आणि त्यामुळे त्या सगळ्या सवलतीपासून आपण अनभिज्ञ राहतो. मी महत्वाच्या गोष्टी याकरता बोलली, जेव्हा जेव्हा माझा उल्लेख करण्यात आला तर माझ्या नावासोबत समाज कल्याण कार्यालय हे लावण्यात आलं. म्हणून मला असं वाटतं की आपण सगळ्या बाबासाहेबांच्या, माता रमाईंच्या लेकी आहोत, तर त्यांनी जे आपल्यासाठी करून गेले आहेत त्या कोणत्या कोणत्या सवलती आहेत ज्या आपल्याला माहिती नाही त्या मी तुम्हाला सांगाव्यात असं मला वाटते. सगळ्यात आधी आपल्याला हे जाणून घ्यायचं आहे की आज आपण इथे का जमलो आहोत, यांची जयंती, या जयंतीच्या निमित्ताने इथे जमा झाले आहोत, हा कार्यक्रम आयोजन केला आहे. तर माता रमाईंची जयंती आपण का बरं करत आहोत, त्यांच्या नावासोबत आपण त्यागमूर्ती हा शब्द का लावत आहोत, त्यातच खूप मोठा अर्थ दडलेला आहे. त्याग म्हणजे काय छोटा मोठा त्याग असेल का? त्यांनी किती त्रास सहन केला. सगळे लोक म्हणतात की खस्ता खाल्ल्या खस्ता खाल्ल्या, पण आपण कधी वाचलं का, कधी माहिती करून घेतलं का की माता रमाईंनी खरंच किती त्रास सहन केला असेल, काय घडलं असेल त्यांच्या जीवनामध्ये? आपण फक्त पुस्तकामध्ये वाचतो किंवा कोणाकडून ऐकतो, काही मोजक्या गोष्टी ऐकतो, पण एवढ्या वर्षाचा जो आयुष्य त्यांनी अख्खा त्रासात जगला, त्याच्यातले जे छोटे छोटे मुमेंट्स असतील, छोट्या छोट्या गोष्टी असतील, त्या किती त्रासदायक असतील. त्यांचा जन्म वणंदगाव या छोट्याशा गावामध्ये भिक्खू धोत्रे, रुक्मिणी भिक्खू धोत्रे या छोट्याशा साधारणशा परिवारामध्ये जन्माला आलेली ती माता रमाई, जिला रामी म्हणायचे, त्या माऊलीला हे माहिती नसेल की माझं जीवन कशा पद्धतीनं घडणार आहे. साधारण मुलीसारखं ती पण एक साधारणशी मुलगी होती, पण काळाच्या ओघाने अवघ्या बालपणामध्येच तिला अनाथ करून दिलं. हे याच्यापेक्षा दुःखाची गोष्ट कोणतीच नसते. एका छोट्याशा बाळाकरता तिचं सगळं आयुष्य, तिचं सगळं जग हे तिचे आई वडील असतात. तिला दुनियादारी माहिती नसते, जॉब, सुख, बाहेरच्या सगळ्या गोष्टी, सुख सुविधा हे काही माहिती नसतं. तिच्याकरता तिची आई आणि वडील हेच तिची अख्खं आयुष्य, तिचं जग असतं. पण एवढ्याशा लहानशा वयात जेव्हा तिने बघितलं सुद्धा नव्हतं की जीवन म्हणजे काय असते, जीवनातल्या अडचणी, घडामोडी काय असतात, वाटा कशा येतात हे सुद्धा माहिती नव्हतं, त्या वेळेलाच तिची आई आणि बाबा दोघेही तिला सोडून चालले गेले.
आणि तिच्या हातामध्ये छोट्याशा दोन भावंडांची जिम्मेदारी सोडून गेले. विचार करा, त्या माऊलीची मनस्थिती काय असेल त्यावेळेला, जिला काही माहितीच नव्हतं. काकांनी मामांनी ते घेऊन गेले, हे खूप चांगलं होतं. नाहीतर आजच्या युगामध्ये तर असं आहे की आई वडील गेले तर सख्खे काका नाही आणि मामा नाही, कोणी कुणाचे होत नसतात, फक्त आपले आई वडीलच आपले आई वडील होतात. पण त्यावेळेला त्यांनी त्यांची जिम्मेदारी जपली. आधीचे जे जो समाज होता, जे लोक होते, त्यांच्यामध्ये माणुसकी होती. आता तर ती सुद्धा उरली नाहीये. सगळं स्वार्थी पण झालो आपण, कारण आपल्याला सगळं भेटून गेलाय ना आता, तर आपण खरंच स्वार्थी झालो. त्या माता रमाई ठीक आहे, मग काकांच्या सोबत मामांसोबत आल्या. त्यांच्या त्या वेळेनुसार लग्नाची वय झाली, लग्नाकरता पाहुणे पाहायला लागले. आणि जेव्हा बाबासाहेबांचं स्थळ माता रमाई करता गेलं, त्यांना जेव्हा त्यांचं लग्न जेव्हा बाबासाहेबांसोबत जुळलं, तेव्हा विचार करा, त्यावेळेला आपल्या समाजाला शिक्षणाची सुद्धा मुभा नव्हती, आपल्याला शिकण्याचा अधिकार सुद्धा नव्हता, स्वप्न पाहणं दूरची गोष्ट होती. तिथे सगळ्यात जास्त आपल्या समाजातून सगळ्यात जास्त शिकलेला पहिला व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्थळ त्या माऊली करता गेलं, जिच्याकडून भगवानाने सगळं हिरावून घेतलं होतं. आई वडील नाही, तिच्याकडे शिक्षण नाही, ते शिकलेली सुद्धा नाही. तिने स्वप्नात सुद्धा विचार केला नसेल की मला असा नवरा भेटेल. म्हणजे अचानक भगवानाने आदल्या क्षणामध्ये सगळं हिसकावून घेतलं आणि दुसऱ्या क्षणामध्ये असं काही तिच्या डोळ्यासमोर ठेवलं की तिचा आनंद तर गगनात मावेल असं झालं की म्हणजे मी एवढी नशीबवान, माझ्या जीवनात एवढं मोठं सुख आलं की माझ्या अख्ख्या समाजातून सगळ्यात जास्त शिकलेला मुलगा, त्याच्यासोबत माझं लग्न होत आहे. किती घमंडाने आणि गर्वाने फुलून आली असेल, तिच्या खुशीचा ठिकाणा नव्हता. पण तरी एका बाजूला खुश होती आणि दुसऱ्याच बाजूला ती आतमधून रडत होती की हे दिवस बघायला आज माझे आई बाबा का नाही आहेत. आज माझ्या आईने जर हे बघितलं असतं की माझ्या मुलीला एवढा शिकलेला मुलगा मिळाला, ती किती खुश झाली असती. म्हणजे ती त्या दुःखामध्ये वेगळी रडायची आणि दुसऱ्या बाजूने बाबासाहेबांसोबत लग्न जोडलं याची खुशी वेगळी होत होती. पण तिला हे माहिती नव्हतं की जेवढं चांगलं दिसतं तेवढंच त्याच्या मागे काळाचं ओघ असते, खूप मोठं दुःखही असतं. तिला हे नव्हतं माहित की माझं लग्न हे, माझा संसार हे एका सूर्यासोबत सुरू होत आहे. असा एक सूर्य की तो सूर्य जेव्हा सगळ्या जगाला प्रकाश देतो तर विचार करा की तो किती झडत असेल.
जेव्हा सकाळी सूर्य निघतो तर तो पूर्ण पृथ्वीवर प्रकाश देतो. आपण त्याच्याकडे 2 मिनिटं बघू शकत नाही, 2 मिनिटं डोळे मिळवू शकत नाही, तर तो स्वतः किती जळत असेल. बाबासाहेब त्याच्यापेक्षाही जास्त पटीने जळलं असं म्हणायला हरकत नाही, कारण बाबासाहेबांनी जो त्याग आणि जो परिश्रम केला त्या सूर्यापेक्षा जास्त जळले, म्हणून आज आपण बाबासाहेबांना सूर्य म्हणतो, असं सूर्य म्हणत नाही. मग त्या सूर्याची जी सावली झाली, त्याची जी अर्धांगिनी झाली, विचार करा की त्या सूर्याच्या सोबत राहणारी व्यक्ती तिला किती जळावं लागलं असेल. आपल्याला फक्त बाबासाहेबांचा त्याग, बाबासाहेबांचा परिश्रम, बाबासाहेबांनी काय केलं हे माहिती आहे, पण माता रमाईबद्दल तेवढं सगळ्यांना नाही माहिती आहे. ज्यांनी वाचन केलं, जे काही कार्यक्रमामध्ये गेले, ज्यांनी कोणाच्या तोंडून ऐकलं, तेवढंच लोकांना माहिती आहे. माता रमाईने खूप त्रास सहन केला, त्रास सहन केला एवढं माहिती आहे, पण बारीक गोष्टी जाणून नाही घेतल्या सगळ्यांनी. फक्त बाबासाहेबांबद्दल माहित करून घेतो आपण, पण माता रमाईबद्दल माहित करणं ही सुद्धा तेवढीच गरज आहे. कारण बाबासाहेबांनी जो त्रास सहन केला त्याच्यापेक्षा जास्त माता रमाईने त्रास सहन केलाय. काय होतं ना की आपण जेव्हा टीव्ही बघतो तर तिथे जो अँकर असतो तो जेव्हा बोलतो आपल्याला फक्त तो दिसतो, आपल्याला त्याची स्तुती कळते, पण त्या पडद्याच्या मागे माहिती आहे तुम्हाला 200 लोकांचं काम असते. एका पडद्यावर जेव्हा एक अँकरिंग करतो एका तुम्ही न्यूज चॅनलवर, त्याच्या पडद्याच्या मागे त्याच्या बॅकग्राऊंड मध्ये काम करायला 200 लोकांची टीम असते. विचार करा, त्यांना ते कुणालाच माहित नसतं. आणि बॅकग्राऊंड मध्ये काम करणाऱ्या 200 लोकांपैकी एका तरी व्यक्तीला आपण ओळखतो का? एकाचा तरी चेहरा बघतो का? नाही बघत. आपण फक्त त्या अँकरचा चेहरा बघतो. तसंच माता रमाईने जो त्रास सहन केला, त्यांनी ज्या खस्ता खाल्ल्या, त्यांनी जे भोगलं, तेवढं आम्हाला सगळं नाही माहिती, फक्त आपल्याला बाबासाहेबांचा त्रास माहित असते. पण बाबासाहेब, आपण म्हणतो बाबासाहेबांनी म्हणजे कितीतरी दिवस उपाशी राहून काढलं, म्हणजे एका पावाच्या तुकड्यावर काढलं, हे सगळं जगाला माहिती आहे. पण माता रमाई किती ना किती रात्र उपाशी राहिल्या हे माहिती आहे का? नाही, हे सगळ्यांना नाही माहिती. गावखेड्यामध्ये ज्या महिला आहेत, जे लोक आहेत, शहरामध्ये तर ठीक आहे लोकांना माहिती असेल, पण गावखेड्यामध्ये आजही लोकांपर्यंत नाही पोहोचल्या आहेत गोष्टी. कित्येक तरी असे गाव आहेत जिथे जयंती मनवल्या जात नाही. जयंतीद्वारे आपण काय करतो, वक्त्यांना बोलवतो, वक्ते येऊन सांगतात, त्यामुळे लोकांना माहिती होते. पण गावखेड्यामध्ये भरपूरसे असे गाव आहेत जिथे जयंत्या केल्या जात नाही, लोक समोर येऊन काम करत नाही. आजही हिंदू लोकांसोबत ते त्यांच्याच हिशोबाने त्यांच्या चालीरीतीने जगत आहे. म्हणून आपल्या समाजाची खरंच ही गरज आहे की आपण आपल्याला हे जे काही मिळालं बाबासाहेबांच्या त्यागामुळे आणि त्यांच्या परिश्रमामुळे हे जे काही मिळालं, त्याच्यानंतर आज आम्ही काय करायला पाहिजे, कसं समाजापर्यंत पोहोचायला पाहिजे, कसं लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे, ही आपली जिम्मेदारी आहे.
माता रमाईने विचार करा, त्यांच्या 5 मुलांपैकी 4 मुलांचा मृत्यू आपल्या डोळ्याने आपल्या हातामध्ये बघितलं, फक्त एक मुलगा वाचला. मी बाकी डिटेलमध्ये सांगत नाही, सगळे वक्ते बोललेच आहे, पण मला एक सांगावंसं वाटते, जेव्हा माता रमाईंचा चौथा मुलगा गंगाधर जेव्हा तो मरणाच्या स्टेजवर होता आणि डॉक्टर त्याला औषधी द्यायला तयार नव्हते, का? कारण त्याची आधीची थकबाकी पूर्ण केली नव्हती, आधीचाच पैसा पूर्ण केला नव्हता, त्यामुळे गंगाधरला औषधी द्यायला तयार नव्हता. आणि माता रमाईंकडे दुसरा कोणाचा आसरा होता नाही पैशांकडे, आणि त्या खूप स्वाभिमानी होत्या. चाहे तर त्या बाबासाहेबांच्या कार्यकर्त्यांकडून पैसे घेऊ शकत होते, पण त्या स्वाभिमानी होत्या खूप, त्यांनी नाही घेतले. त्यांनी स्वतःच्या बेसिकवर एवढा होऊ शकते शेवटच्या टोकापर्यंत जाऊन प्रयत्न केलं गंगाधरला वाचवण्याचं. त्यांनी सुरुवातीला बाबासाहेबांना नाही सांगितलं, कारण त्यांना माहिती होतं की साहेबांकडे पैसे नाही आहे, साहेब कसं तरी आपलं शिक्षण करत आहेत. तरी शेवटच्या टोकाला एका पत्नीला जर आस असते ती फक्त आपल्या नवऱ्याकडून असते, तिचा शेवटचा आसरा हा तिचा नवरा असतो. म्हणून माता रमाईने बाबासाहेबांना पत्र लिहिलं की साहेब, मी तुमच्या गंगाधरला नाही वाचवू शकत आहे, गंगाधर हा शेवटचे श्वास घेत आहे आणि डॉक्टर सुद्धा औषधी द्यायला तयार नाही आहे, तर प्लीज साहेब तुम्ही माझी काहीतरी मदत करा, तुम्ही आपल्या गंगाधर करता काहीतरी मदत करा, थोडे तरी पैसे पाठवा. हे पत्र माता रमाईने बाबासाहेबांना लिहिलं आणि बाबासाहेबांनी जेव्हा ते पत्र वाचलं आणि तेव्हा ज्यांना कळलं की मी माझ्या पोटच्या पोरासाठी औषधीसाठी पैसे देऊ शकत नाही, म्हणजे मी कसा बाप आहे, मी माझ्या पोटच्या पोराला एक रुपयाही लावू शकत नाही, माझी पत्नी तिथे कसं बसं सगळं सांभाळत आहे, त्याला वाचवायचे प्रयत्न करत आहे, पण माझ्याकडून काहीच प्रयत्न होऊ शकत नाही. तरी सुद्धा बाबासाहेब आपलं मन मोठं करतात, स्वतःला सांभाळतात आणि पत्र लिहितात माता रमाईला. विचार करा, त्यावेळेलाही ते स्वार्थी होत नाही, त्यावेळेला सुद्धा त्यांना समाजाकरता जाण असते. ते माता रमाईला पत्र लिहितात की रामू, माझ्याकडे काहीही नाही आहे ग, मी तुला द्यायला एक रुपयाही नाही आहे माझ्याकडे, तुला काय सांगू माझी हालत की मी इथे एक वेळचं जेवण करते आणि एक वेळेला उपवासी राहते, पावाच्या एका तुकड्यावर मी रात्र काढते, माझ्याकडे तुला द्यायला काही नाही आहे. तू आपल्या गंगाधरच्या मला वाटते एवढंच आयुष्य असेल, त्याच्या वाट्याला एवढंच आयुष्य आलं असेल, आपण त्याला नाही वाचवू शकत रामू, जाऊ दे ग त्याला, त्याला जाऊ दे, तू त्याला नको थांबवू, कारण त्याचं आयुष्य कदाचित एवढंच असेल. ते पत्र जेव्हा माता रमाईकडे येते आणि माता रमाईला जेव्हा पोस्टमॅन पत्र आणून देते, ती खुशीने असे म्हणजे तिला एक उत्सुकता असते, वाट पाहत असते की बाबासाहेबांकडून काहीतरी येईल, त्यामध्ये मला मदतीचा भाव असेल. ती पत्र उघडायच्या आधी जर खूप खुश असते, तिला वाटते की बाबासाहेबांनी पैसे पाठवले असेल. जसं लिफाफा ओपन करते आणि पत्र काढते आणि त्या पत्रामध्ये जेव्हा ती वाचते की बाबासाहेब म्हणतात की गंगाधरला आपण नाही वाचवू शकत, त्याला जाऊ दे, त्याचं कदाचित एवढंच आयुष्य असेल, मी तुझी काही मदत नाही करू शकत आहे रामू, मला माफ कर, मला माफ कर ग.
जाऊ दे त्याला. विचार करा, एका मायेला, एका आईला तिचं बाळ हे तिच्या हातामध्ये आहे, बिमार आहे आणि त्याला ती वाचवू शकत नाही आणि तिचा स्वतःचा पती म्हणत आहे की ते जात आहे तर त्याला जाऊ दे, नको थांबू. तिचं काळीज निघून हातात आलं नसणार का? आलंच ना. थोड्या वेळाकरता तर तिला वाईटही वाटलं असेल की माझ्या बाळासाठी माझा पती काही मदत करू शकत नाही, म्हणताय की जाऊ दे. थोड्या वेळाकरता एक आई जी असते ती व्याकुळ होते, स्वार्थी होते, त्यामुळे थोड्या वेळाकरता तिला वाटलंच. पण दुसऱ्या क्षणी जेव्हा तिनं स्वतःला सावरलं, दुसऱ्या क्षणी तिला ह्या गोष्टीची जाण झाली की माझे साहेब तिथं एक वेळेला जेवण करतात आणि एका वेळेला उपाशी राहतात, दुसऱ्या वेळेला त्यांना खायला सुद्धा अन्न नाहीये. माझे मुलं तर गेले पण माझे साहेब जगले पाहिजे, माझ्या साहेबांना काही व्हायला नको. आणि ती मग ठरवते की माझ्या साहेबांकरता मला जगायचं आहे, माझ्या साहेबांकरता मला मेहनत करायची आहे. आणि रात्रंदिवस ती मेहनत करते. मग मेहनत काय करणार, शिक्षण तर आहे नाही, जॉब करू शकत नाही आणि त्यावेळेला तर तसंही आपल्याला जॉबची काही संधी होती नाही. मग बिचारी मेहनतच करू शकते. मग एवढ्या मोठ्या व्यक्तीची पत्नी ती बाहेर असं कोणत्या कामाला वगैरे पण जाऊ शकत नाही. ते जे गोवऱ्या म्हणजे गोवऱ्या थापून जे पैसे कमावते त्याच्याकरता ती दिवसाला काम करू शकत नव्हती, कारण बाबासाहेबांची टिंगल उडवण्यात आली असती, त्यांच्या नावावर टीका करण्यात आली असती की हा एवढा मोठा विलायतेला शिकायला गेला आणि याची पत्नी इकडे शेण वेचतो, शेण वेचून गोवऱ्या थापते, काय हाल अपेष्टा सहन करत आहे, बिचारीला खायला अन्न नाही, एक एक रुपयानं मोहताज आहे. या सगळ्यांचं कारण बाबासाहेबांना ठरवण्यात आलं असतं. मग आपल्या साहेबांवर ही टीका नको व्हायला याकरता ती माता रमाई रात्री जेव्हा सायंकाळी अंधार झाल्यावर घराच्या बाहेर पडायची. विचार करा, आज आपण बाहेर जेव्हा निघतो, रात्री जर सायंकाळच्या नंतर बाहेर निघालो आणि 10 वाजले आणि घरी नाही आलो तर 10 वेळा नवऱ्याचा फोन येतो किंवा मग एक तर ते सोडून देतील किंवा घ्यायला येतील आपल्याला, आपण एकटे फिरू शकत नाही. त्या माता रमाई गोवऱ्या करता शेण वेचायला रात्री अंधार पडल्यावर निघायच्या, सायंकाळी घराच्या बाहेर निघायच्या आणि रात्रीच्या 8-9 वाजेपर्यंत शेण वेचून त्या गोवऱ्या थापायच्या रात्रीच्या वेळेला. आता शेण तर काही सिटीमध्ये शहरामध्ये मिळत नसेल, त्यांना शिवारावरच जावं लागणार. मोकळ्या सुनसान ठिकाणी अंधारामध्ये जाणं आणि ते वेचणं म्हणजे साधारण गोष्ट होती का? ते जीव आपल्या हातामध्ये घेऊन ते काम करत होते. आणि जेव्हा सकाळच्या वेळेला जायचे तर सकाळी 4 वाजता पहाटे उठून जायचे आणि 6 वाजेच्या आत घरी यायचे, ताकी लोकांना ते दिसू नये, लोकांना माहिती पडू नये. त्यावेळेस त्यांना का भीती वाटत नसणार, घाबरत नसतील? म्हणजे किती हिंमत जोडून त्यांनी ते काम केलं असेल. आपण नाही विचार करू शकत की त्यांनी किती त्रास सहन केला असेल, काय केलं असेल. जेव्हा उपाशी राहत असतील आणि रात्र रात्रभर त्यांना झोप लागत नसेल तेव्हा त्यांना किती त्रास होत असेल.
काही काही वेळ अशी यायची की स्वतःच्या परिवाराला पोटभर ते जेवण नाही देऊ शकायचे, त्यावेळी त्यांचं मन दुखायचं. बाबासाहेबांच्या आठवणीने त्यांचं मन दुखून यायचं. त्या फक्त उपाशी राहिल्यामुळे नाही कमजोर झाल्या, त्यामुळे लवकर अल्पवयात नाही गेल्या. जेवण तर नाहीच मिळायचं त्यांना, त्यामुळे त्यांना शरीरावर जे हानी झाली ती तर झालीच झाली, आतमधून तर त्या खंगल्याच उपाशी राहून, जेवण न मिळाल्यामुळे, अति गरजेपेक्षा जास्त मेहनत केल्यामुळे. पण त्यापेक्षाही जास्त त्रास त्यांना बाबासाहेबांच्या काळजीचा होता. बाबासाहेबांच्या काळजीने त्या जास्त खंगल्या, कारण.